हाय, हॅलो, नमस्कार. मी अपर्णा. स्वागत आहे तुमचं MIND MANTRA चॅनेलवर. कसे आहात फ्रेंड्स? आज मी तुमचा जास्ती वेळ घेणार नाही, आपण थोडक्यात बघूयात. फ्रेंड्स, मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मनी अट्रॅक्शनबद्दल. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती की माझ्याकडे नाही आहे आता दाखवायला. तुम्हाला साधा आणि सोपा म्हणजे तुमची पर्स, तुमचं पॅकेट कधीच रिकामं राहणार नाही फ्रेंड्स, कधीच रिकामं राहणार नाही. तुम्हाला मी एक वस्तू दाखवते छोटीशी. ही बघा फ्रेंड्स, ही कवडी आहे. दिसते तुम्हाला कवडी? छोटीशी कवडी आहे फ्रेंड्स. ही बघा, ही बघा फ्रेंड्स, ही छोटीशी कवडी आहे. ही कवडी फ्रेंड्स तुम्ही जिथे जिथे पैसे ठेवता, तुम्ही पर्समध्ये, लेडीजला बघा खूप सवय असते म्हणजे चैनमध्ये कप्प्या कप्प्यांमध्ये पैसे ठेवणं. तुम्ही जिथे जिथे पैसे ठेवता ना फ्रेंड्स, तिथे तिथे ही कवडी ठेवा फ्रेंड्स. जास्त महाग नाही आहे, दहा रुपयाला वगैरे भेटेल. जिथे जिथे तुम्ही पैसे ठेवता तिथे तिथे ही कवडी ठेवा. एक किंवा दोन कवड्या ठेवा फ्रेंड्स. या कवडीला लक्ष्मीचं रूप मानलं जातं फ्रेंड्स. ही कवडी म्हणजे लक्ष्मी आहे. तुमचं पॅकेट कधीच रिकामं नसेल. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणताही कप्पा पर्सचा, पॅकेटचा, लेडीज आणि जेंट्स दोघांसाठीही सांगते, कोणताही कप्पा पॅकेटचा रिकामा कधीच ठेवू नका. कधीच रिकामा ठेवू नका फ्रेंड्स. त्याच्यामध्ये कमीत कमी अकरा रुपये तरी तुम्ही ठेवा चिल्लर. आपल्याकडे सगळ्यांकडेच पैसे असे भरलेले नसतात फ्रेंड्स, माहिती आहे मला. कमीत कमी अकरा रुपये पर्समध्ये ठेवा. एखादी चैन तुमची जर एवढा एखादा कप्पा तुमचा रिकामा असेल ना, त्यात निदान अकरा रुपये ठेवा आणि ही कवडी ठेवा फ्रेंड्स. बघा तुमचं पर्स, तुमचं पॅकेट रिकामं नाही राहणार कधीच. पैसे यासाठी ठेवा फ्रेंड्स, कारण पैसाच पैशाला आकर्षित करतो, कधीच रिकामा राहत नाही.
मनी अट्रॅक्शनबद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, पण हा साधा सोपा उपाय आहे जो आपली पर्स रिकामी ठेवणार नाही कधीच. नक्की ठेवा फ्रेंड्स, ही कवडी छोटीशी वस्तू आहे, पर्समध्ये नक्की ठेवा, लेडीज जेंट्स दोघं. आणि तुम्हाला एक मी मंत्र सांगते फ्रेंड्स, त्याचा जप एकशे आठ वेळा नक्की करा. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्राचा जाप करा फ्रेंड्स. हा नारायणाचा मंत्र आहे फ्रेंड्स, नारायणाचा हा मंत्र आहे फ्रेंड्स. लक्ष्मी नारायण, जिथे नारायण असेल ना फ्रेंड्स तिथे लक्ष्मी असणारच. जिथे नारायण असतो तिथेच लक्ष्मी असते, तिथेच लक्ष्मी वास करते. पैसे आकर्षण करण्यासोबत तुम्ही हा मंत्राचा जप करा एकशे आठ वेळा. स्पेसिफिक दिवस मी तुम्हाला सांगत नाही, कायमचं करा, करत राहा. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र नारायणाचा मंत्र आहे, परमार्थिक मंत्र आहे हा फ्रेंड्स. नक्की या मंत्राचा जप करून बघा. पैसे आपल्याला सगळ्यांनाच हवे असतात ना फ्रेंड्स. पॅकेट आपलं रिकामं राहता कामा नये. रे पॅकेट रिकामं कधीच ठेवू नका फ्रेंड्स. चिल्लर नक्की ठेवा त्याच्यामध्ये. तुम्हाला सांगू, नोटांपेक्षा चिल्लरला जास्ती महत्त्व आहे, चिल्लरला जास्त महत्त्व आहे फ्रेंड्स. नक्की ठेवा पर्समध्ये. पैसाच पैशाला आकर्षित करतो, बरोबर की नाही? चुंबक आपल्याकडे असेल तर समोर लोखंड हवा ना खेचण्यासाठी, तर ते आकर्षण करेल. असंच नाही ना चुंबक आकर्षण करणार. तसंच आहे फ्रेंड्स, पैशाला आकर्षण करण्यासाठी पैसा पण लागतो, पैसाच लागतो. त्यामुळे पर्स रिकामी नका ठेवू. कधी कधी अशी वेळ येईल ना फ्रेंड्स, तुम्हाला वाटेल अरे याच्यामध्ये कसे काय पैसे आले. तुम तुम्हाला कळणार सुद्धा नाही की हे प याच्यामध्ये प पैसे आपण ठेवले होते.
अशी वेळ येईल कधी कधी, विचार करा ह्याच्यामध्ये कसे काय पैसे आले. आपल्याला आपल्या मनी ध्यानी पण नसेल तेव्हा की याच्यात पैसे असतील. त्यावेळी आपल्याला समजेल की याच्यात कसे पैसे आले. लेडीजनी तर नक्की ही कवडी ठेवा फ्रेंड्स. आपल्या लेडीजला पैसे सेव्हिंग करणं करायचं असतं, संपवून नाही चालत. ज्या ज्या तुमच्याकडे छोट्या छोट्या पर्सेस असतील त्याच्यामध्ये ही कवडी नक्की ठेवा. दोन कवड्या तरी ठेवा छोट्या छोट्या, आणि फरक बघा. मागे मनी अट्रॅक्शनवर मी व्हिडिओ केला होता तेव्हा मला माझ्याकडे ही कवडी जवळ नव्हती असं समजा, काही प्रॉब्लेम होते, त्यामुळे मी तुम्हाला ही कवडी आता दाखवते. आणि जे चांगलं आहे ना फ्रेंड्स तेच मी तुम्हाला सांगते, ज्याने फरक पडतो तेच मी तुम्हाला या व्हिडिओमधनं सांगत असते. ही कवडी मी सुद्धा वापरते फ्रेंड्स, ही कवडी मी सुद्धा वापरते. माझ्या पर्समधली ही कवडी आहे फ्रेंड्स. कोणी विचारलं तर काही सांगायची गरज नाही आहे, काय आहे का ठेवलंय, काही कोणाला सांगायची गरजच नाही. कवडी नक्की ठेवा फ्रेंड्स. लक्ष्मीचं स्वरूप आहे ते, देवीचं स्वरूप आहे ते. आणि मी तुम्हाला जो मंत्र दिला आहे तो त्याचा नक्की जप करा एकशे आठ वेळा. ओम नमो भगवते वासुदेवाय. पुढे नमो लावू नका. मेन मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय असा आहे. नक्की जप करून बघा, तुम्हाला फरक नक्की जाणवेल. तुमच्याकडे पैसे आकर्षित व्हायला मदत होईल. तुम्हाला कशाची कमी नाही पडणार, काहीच कमी नाही पडणार फ्रेंड्स तुम्हाला. जेव्हा आपल्याकडे लक्ष्मीची कृपा असते आपल्यावर, काही नाही कमी पडत. आपल्याला नाही जाणवत आपल्याकडे पैसेच नाही आहेत. सांगितलं होतं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये.
त्यामुळे हा साधा आणि सोपा उपाय आहे, छोटासा उपाय आहे, जास्त काही करायची गरज नाही आहे. आपली स्वतःची पर्स, आपली वापरती पर्स रिकामी राहू नये हीच इच्छा माझीसुद्धा आहे आणि तुमचीसुद्धा असते. प्रत्येक लेडीजची, प्रत्येक जेंट्सची इच्छा असते की पर्स कधी रिकामी राहू नये, भरलेली हवी ना. आपल्याला भरलेली पर्स आव आवडते, रिकामं ब पर्स बघायला आपल्यालासुद्धा आवडत नाही. त्यामुळे हा उपाय नक्की करा. वस्तू एवढीशी आहे पण खूप असर करते. तुम्ही जिथे नोट वगैरे ठेवत असाल तिथे सुद्धा ठेवा, जमत असेल तर. पडता कामा नये पर्समधून, अशा ठिकाणी ठेवा आणि रिकामा नका ठेवू. कमीत कमी अकरा रुपये तरी ठेवा, कमीत कमी अकरा. आणि कोणालाही फ्रेंड्स, कधी कधी आपण बघा जेंट्सला वॉलेट वगैरे देतो गिफ्ट म्हणून, गिफ्ट म्हणून गिफ्ट म्हणून आपण वॉलेट देतो, काही लेडीजला पर्स वगैरे देतो. तेव्हा कधीच त्यांनासुद्धा पर्स कधीच रिकामी नका देऊ फ्रेंड्स. त्यांना पण कधीच रिकामी पर्स तुम्ही देऊ नका. त्याच्यामध्ये एक नोट द्या, मग ती दहा रुपयाची का असो, दहा रुपये, पन्नास किंवा शंभर. जेव्हा तुम्ही गिफ्ट म्हणून कोणाला पर्स वगैरे द्याल ना फ्रेंड्स, दहा, पन्नास किंवा शंभर ही एक नोट त्या पर्समध्ये ठेवा आणि द्या. त्याने काय फ्रेंड्स होईल, त्याला आपल्यामुळे भरभराटी होणार आहे आणि आपण देऊ शकलो त्यामुळे आपल्याकडे अजून आकर्षित होणार आहे. कारण आपण देणार तेव्हा आपण आकर्षण करणार फ्रेंड्स. मी बोलली होती तुम्हाला लक्ष्मी चंचल आहे, लक्ष्मीला कोंडून नका ठेवू. तुम्ही जेवढा पैसा खर्च करणार तेवढा तुमच्याकडे येत राहणार आहे फ्रेंड्स. तुम्ही त्या समोरच्या व्यक्तीला दिलात, तुमच्याकडे आहे म्हणून तुम्ही दिलात, अजून तुमच्याकडे येणार आहेत. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. कोणालाही गिफ्ट देताना, जेंट्सला वॉलेट देताना, लेडीजला पर्स छोटा देताना, पर्सेस वगैरे आपण देतो ना लेडीजला छोट्या, मोठा जर पर्स देत असाल तर त्यामध्ये काही हरकत नाही तुम्ही नाही ठेवलात तरी. पण छोटा आपण जर वॉलेट कोणाला गिफ्ट म्हणून देत असाल, पैसे ठेवायला छोटं वॉलेट ठेवतो आपण, त्या वॉलेटमध्ये एक नोट त्यांना द्या, ठेवा. त्यांनी विचारलं तर सांगा पर्स कधीच रिकामी देऊ नये. त्यांच्यासाठी पण चांगलं आहे, त्यांना पण आनंदच होईल आणि तुमच्यासाठी पण चांगलं आहे की तुम्ही देऊ शकलात. देवाने तुम्हाला दिलं म्हणून तुम्ही दिलत दुसऱ्याला, याचा आनंद तुम्हाला व्हायला हवा. नक्की करून बघा असं. समोरचा सुद्धा आपल्याबद्दल तेवढाच चांगला विचार करेल आणि तुम्हाला देव अजून देणार आहेत, अजून देणार आहे. ती कवडी नक्की ठेवा फ्रेंड्स, फरक होईल तुम्हाला, पडेल फरक, जाणवेल. मी सांगितलेल्या मंत्राचा जप नक्की करा एकशे आठ वेळा. ओम नमो भगवते वासुदेवाय. माझा व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ पूर्ण बघत जा, चॅनलला सबस्क्राईब करा फ्रेंड्स. मी माझे व्हिडिओ फास्ट बोलण्याचा प्रयत्न करेन, अजून फास्ट व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा कमेंटमधून, मी नक्की रिप्लाय देईन. तुम्हाला जसे व्हिडिओ हवे ते सांगा, तसे मी बनवण्याचा प्रयत्न करेन. मी माझ्या परीने शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करेन. तुमचे जे प्रश्न असतील ते मला विचारा फ्रेंड्स. आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये, ह्या चॅनलमध्ये आपण ह्या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टीच बघणार आहोत. मेनी मॅनिफेस्टेशन, आकर्षण, मनी अट्रॅक्शन, पॉझिटिव्ह वाईब्स, या सगळ्या छान छान गोष्टी आपण बोलणार आहोत, चांगल्या चांगल्या. माझा हा व्हिडिओ चॅनल बनवायचं कारण हेच होतं की लोकांपर्यंत चांगलं पोचवावं. चांगलं देण्यासाठी जे मला अनुभव आला आहे, ज्यातून मी अनुभवाने घडली आहे, ते समोरच्याला पण कळेल, समोरच्याला सुद्धा चांगला बेनिफिट मिळेल, हाच माझा हेतू होता. थोडा वेळ घेते सांगून खूप वेळ घेतला, त्याबद्दल सॉरी, पण तुम्हाला हे सांगणं महत्त्वाचं होतं फ्रेंड्स.
व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनेल. एकशे आठ वेळा तो मंत्राचा जप नक्की करा फ्रेंड्स. ही कवडी नक्की ठेवा फ्रेंड्स. भेटूयात आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, काहीतरी वेगळं घेऊन येऊ. तोपर्यंत thank you.